नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी. राज्य सरकारने Ladki Bahin Yojana सुरू केली होती. त्यावेळी ह्या योजनेचं महिलांचं व लाडक्या बहिणींचं अर्ज हे अंगणवाडी सेविकांनी भरून घ्यायचं आहे असं त्यांनी तेव्हा सरकारने सांगितलं होतं. त्या प्रत्येक पात्र अर्जामागे ₹50 प्रोत्साहन अनुदान हे अंगणवाडी सेविकांना बँक खात्यात देणार असे सरकारने Ladki Bahin Yojana सुरू झाल्यावर घोषणा केली होती आणि बरेच अंगणवाडी सेविकांनी हे अर्ज भरलेले आहेत. आजपर्यंत अंगणवाडी सेविकांना हे प्रोत्साहन अनुदान मिळालं नाही. तर मार्च 2025 मध्ये सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाचे नेते यांनी हे प्रश्न विधानसभेत विचारले. त्यावेळी सत्ताधारी पक्षाचे महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी ह्या प्रोत्साहन अनुदानाबाबत संपूर्ण माहिती दिली आहे. तर अंगणवाडी सेविकांनो, आज आपण ह्या व्हिडिओमधून लाडकी बहीण योजनेचं अर्ज भरलेलं ₹50 अनुदान हे कधी मिळणार, त्यासाठी निधी मंजूर आहे का हे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन महत्त्वाचे अपडेट डेली तुम्हाला भेटत राहतील. तर चला मग ह्या ₹50 प्रोत्साहन अनुदान बाबत Aditi Tatkare मॅडम यांनी काय सांगितले पाहूया. व्हिडिओ सुरू करूया.
हे तो असा की ह्या ज्या भगिनी आहेत या ज्यांना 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 अपात्र म्हणून ठरवण्यात आलेलं आहे, मी त्या ह्याच्यात जाणार नाही.
शांतता ठेवा.
कोणी काय सांगितलं, कोणी काय धमक्या दिल्या, मी जाणार नाही, कारण ते राजकीय होतं, ते राजकीय होत असेल, त्यावेळेला आमच्याकडनं झालं असेल, तुमच्याकडनं झालं असेल, पण ज्या समितीने जो आकडा नियोजित केला त्या सगळ्या भगिनींना त्या याचे फायदे मिळतील का? हा नंबर एक. आपण दोन गोष्टी सांगितल्या, दोन गोष्टी अशा, 65 वर्षाचा ऑटोमॅटिकली निघून जाईल, पण 21 वर्षाच्या ऍड होऊन पण जातील ना. दोन्ही गोष्टी आहेत, एकच बाजू नाही होणार, सफिक्स प्रिफिक्स दोन्ही गोष्टी आहेत. जशा त्या निघून जातील तशा 21 वर्षाच्या ऍड सुद्धा होऊन जातील. आणि म्हणून हा आकडा ज्या पद्धतीने सांगितला जातोय तो हा आकडा भ्रमिष्ट करण्यासारखा आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की आपल्याला आठवत असेल, अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहित करण्यासाठी ₹50 त्यांना याचा प्रोत्साहन भत्ता म्हणून त्यांना देण्यात आला. माझा आपल्याला एक प्रश्न असा आहे, अंगणवाडी सेविकांनी असे अर्ज केलेल्या अंगणवाडी सेविकांचा आकडा किती आहे आणि त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी 50 रुपयाचा जो भत्ता त्यांनी आपण जाहीर केला होता तो आपण आतापर्यंत मिळालेला नाही त्यांना, अशी माहिती आहे माझी. त्या बाबतीमध्ये वस्तुस्थितीचं कथन करा. वेगळा नाही रे काका.
सन्मान्य सभापती महोदय, आपल्या माध्यमातून सन्मान्य वरिष्ठ सदस्यांना मी या ठिकाणी माहिती देऊ इच्छिते की कुठलीही पात्र निकषामध्ये, संपूर्ण निकषामध्ये पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणीवर सरकार किंवा विभाग हे अन्याय होऊन देणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीनं कुठलीही जी पात्र महिला आहे सगळ्या निकषांमध्ये बसणारी, त्याच्यावर अन्याय हा निश्चितपणाने होणार नाही, हे मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सांगते. ज्या वेळेला ही योजना घोषित केली त्यावेळेला anganwadi sevika आणि मदतनीस यांना प्रत्येक पात्र फॉर्मच्या मागे प्रत्येक पात्र फॉर्मच्या मागे 50 रुपयाचं इन्सेंटिव्ह आपण घोषित केलेलं होतं आणि त्यानुसार जवळपास 31 कोटी 33 लक्ष इतका निधी जो आहे तो विभागाकडून वितरित करण्यात आलेला आहे. आणि त्यानुसार प्रत्येक जिल्ह्याच्या सुद्धा जे महिला व बालविकास अधिकारी आहेत त्यांच्याकडे तो निधी हा वितरित करण्यात आलेला असून त्यांच्याकडे तो उपलब्ध आहे. जवळपास 6 ते 7 जिल्ह्यांनी तो अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर थेट लाभ इन्सेंटिव्हचा देण्याची सुद्धा त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये anganwadi sevika आणि मदतनीस यांनी पात्र आणि अपात्र फॉर्म किती भरलेले आहेत या डेटाचं व्हेरिफिकेशन केल्याशिवाय त्यांना सरसकट त्याचा इन्सेंटिव्ह जो आहे तो आपण देऊ शकत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी त्या अकाउंटला तो निधी जरी उपलब्ध झालेला असेल, जसं जसं ते व्हेरिफिकेशन त्यांनी किती फॉर्म्स भरलेले आहेत, किती त्याच्यातले पात्र ठरलेले आहेत, जसं जसं ते होत जाईल तसं तसं त्यांना ते उपलब्ध निधीची कमतरता नाहीये, निधी त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जवळपास माझ्याकडे 6-7 जिल्ह्यांचा डेटा सुद्धा आहे ज्यांनी त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे कुठलीही anganwadi sevika आणि मदतनीस ज्यांनी त्याच्यामध्ये मेहनत घेतलेली आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना लाभ दिलेला आहे त्यांच्यावर सुद्धा इन्सेंटिव्हच्या बाबतीमध्ये अन्याय होणार नाही.